शासकीय योजनेच्या निधीत पुन्हा अपहार, दोन कर्मचाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल. शासकीय योजनांचा निधी वैयक्तिक खात्यात घेऊन अपहार केल्याची जिल्ह्यातील दुसरी घटना समोर आली आहे. जिल्हा परिषदेने शासकीय योजनांच्या देयकातून कपात केलेले अठ्ठावन्न लाख वीस हजार रुपये कर्मचाऱ्यांनी परस्पर हडप केले. हा प्रकार जानेवारी ते ऑगस्ट दोन हजार चोवीस दरम्यान घडला असून याबाबत जिल्हा परिषदेच्या दोन कनिष्ठ सहाय्यकांच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चौकशीचे आदेश. अशोक अबादास पंडित वय बेचाळीस रा. कर्जत व रोहित शशिकांत रणशूर वय एकोणतीस रा. बोलेगाव असे गुन्हा दाखल झालेल्या संशयित कर्मचाऱ्यांची नावे आहेत. जिल्हा परिषदेतील सहाय्यक लेखा अधिकारी रावसाहेब शंकर फुगारे यांनी याबाबत फिर्याद दिली आहे. जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागाला विविध शासकीय योजनांतून निधी उपलब्ध होत असतो. या निधीतून जीएसटी, विमा, कल्याण निधी कपात केली जाते. मात्र निधीत अपहार झाला असल्याचा संशय मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांना आला. त्यानुसार त्यांनी चौकशीचे आदेश दिले. त्यानुसार अठ्ठावन्न लाख वीस हजार रुपयांचा अपहार झाल्याचे समोर आले. याबाबत कोतवाली पोलीस ठाण्यात दोन कर्मचाऱ्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.